दीप लावूया श्रद्धेचा, दीप लावूया मांगल्याचा, दीप लावूया पावित्र्याचा, दीप लावूया आत्मतेजाचा, दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय.
जागो तो एक बार, जागो जागो तो, जागो तो एक बार, जागो जागो तो. जागे थे वीर शिवाजी,
जागे थे वीर शिवाजी,
भागे सारे दुश्मन काजी,
भागे सारे दुश्मन काजी,
मचा दिया संग्राम, जागो जागो तो.
मचा दिया संग्राम, जागो जागो तो.
सेवा सहयोग प्रतिष्ठान अंतर्गत विद्यार्थी विकास योजना ही प्रारंभी महाराष्ट्र व आता विविध क्षेत्रातील गरीब व गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहाय्य करते. आतापर्यंत दोन हजार विद्यार्थ्यांना सुमारे तीस कोटी रुपयांची आर्थिक मदत गेल्या चौदा वर्षात दिलेली आहे. जात, धर्म, पंथ असे भेद वगळून गुणवत्ताधारक व गरीब विद्यार्थी याच निकषावर ही मदत केली जाते. या संस्थेचे संस्थापक रवींद्र कर्वे हे सेवानिवृत्तीनंतर गेल्या पंधरा वर्षापासून या कामात मग्न आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील सुमारे सव्वाशे कार्यकर्ते विनामोबदला या योजनेत आपले योगदान देत आहेत. धन्यवाद. यानंतर अध्यात्म क्षेत्रात काम करणाऱ्या गंगाखेड येथील सेलूकर महाराज यांना देणगी देते. प्रतिनिधी म्हणून त्यांचे चुलत भाऊ श्री श्रीकृष्ण रामचंद्र सेलूकर यांनी हा सत्कार स्वीकारावा.
यज्ञ नारायण भगवान की जय.
की जय. या वर्षीचा पुढील सत्कार लातूरमध्ये ज्यांनी वृक्ष चळवळ टीमचे वृक्ष चळवळ चालू केली आहे त्यांचे प्रतिनिधी ॲडव्होकेट वैशाली यादव यांनी स्वीकारावा.
लातूरच्या वेडा तरुणांनी रचला इतिहास. दुष्काळी लातूर ज्या ठिकाणी रेल्वेने पाणी आणत होते ही प्रतिमा पुसून हरित लातूर ही नवीन ओळख निर्माण करून दिली. ग्रीन लातूर वृक्ष टीम हे नाव असलेल्या टीम सदस्यांनी सातत्याने दोन हजार पासष्ट दिवस एकही दिवस सुट्टी न घेता दररोज चार तास कार्य करत या ध्येयवेड्या लोकांनी चार वर्षात चक्क एक लाख नव्वद हजार झाडे स्वहाताने लावून जगवली. त्याचबरोबर शहरातील इतर झाडे सुद्धा जगवली. उन्हाळ्यातही टँकरने पाणी पुरवठा करून सर्व झाडे जगवली.
मानिनी महिला मंडळ हे लातूरातील एक नावारूपाला आलेले मंडळ आहे. मानिनीचा समाजावर एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटलेला दिसतो. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या संकल्पने या संकल्पनेतून दोन हजार एक साली तिळगुळ समारंभाच्या निमित्ताने विचाराचे वाण लुटत असतो. प्रत्येक वर्षी मानिनीचा यंदाचा विषय काय असेल याची समाजात चर्चा सुरू असते व विचारणा केली जाते की यावर्षी आहे काय तुमचं. प्रत्येक वर्षी वेगवेगळा सामाजिक विषय घेऊन त्याचा सविस्तर अभ्यास करून त्याची माहिती प्रदर्शनी, पोस्टर्स, देखावे इत्यादीद्वारे दाखवून समाजाचे प्र-, प्रबोधन करण्याचा काम मानिनी करत असते. आजपर्यंत पर्यावरणाचा विचार करून झाडे लावा, झाडे जगवा, कापडी पिशव्यांचा वापर करा, ओला सुका कचरा वेगळा करा, ओल्या कचऱ्यांचे सेंद्रिय खत कसं करायचं ह्याचे सुद्धा प्रात्यक्षिक आपण दाखवलेले आहे आणि आम्ही बऱ्याच जणी ते घरी करत असतो. त्यानंतर सण आणि उत्सव, आपले जे सण आहेत त्या सणाचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्व काय आहे त्याचं महत्व सांगितलेलं आहे. त्यानंतर पंचमहाभूत जी आहेत आपली त्याचं रक्षण कसं करायचं आणि त्याचं संवर्धन कसं करायचं हे सुद्धा आम्ही विषय मागे घेतलेले आहेत. पथनाट्याच्या रूपामध्ये स्वच्छ लातूर सुंदर लातूर हा सुद्धा संदेश लातूरकरांना दिलेला आहे. त्यानंतर महत्वाचा विषय म्हणजे संयुक्त आणि विभक्त कुटुंबाचा समस्या आणि त्याच्यावर उपाय काय केले जातील हे सुद्धा आपण विषय घेऊन मागे केलेले आहे. त्यानंतर मुंबईवर जेव्हा हल्ला झाला होता, बॉम्ब हल्ला झाला होता, तेव्हा त्याचा निषेध करून राष्ट्रीय एकात्मता किती गरजेची आहे हे सुद्धा आपण प्रदर्शनीच्या माध्यमातून दाखवलेले आहे. त्यानंतर स्वा-, स्वामी विवेकानंद सार्धशती सुद्धा साजरी केलेली आहे आणि आज सुद्धा समाजाला स्वामी विवेकानंदांच्या विचाराची किती गरज आहे हे प्रदर्शनीच्या माध्यमातून दाखवले, युवकांना त्याची जाणीव करून दिलेली आहे. विज्ञान आणि अध्यात्म हा विषय घेऊन दोन्ही विषय एकमेकाशी कशा प्रकारे जुडलेले आहेत हे समजावून देण्यासाठी कोविडच्या काळामध्ये आम्ही संकल्पपूर्ती साधनेचे वर्ग घेतलेले. आता संकल्पपूर्ती साधनाचं पुस्तक आम्ही काढलेले, त्याच्यामध्ये आम्ही स्तोत्रांचं संकलन केलेले वेगवेगळ्या आणि त्याचा वर्ग आम्ही घेतलेले आहे.
चातुर्मास, आता महिलांचा एक जिव्हाळ्याचा विषय असतो, चातुर्मासात काय नियम करायचा. तर मानिनीने काय केला की प्रत्येक सदस्यांनी एक एक रुपया रोज जमा केला आणि तो निधी आम्ही मेघालय वसतिगृहाला देणगी म्हणून दिलेला आहे. त्यानंतर पुनपाळे कॅन्सर हॉस्पिटल, या हॉस्पिटलमध्ये जे पेशंट येत असतात ते आधीच मानसिकरित्या खचलेले असतात, त्यांच्या नातेवाईकांना धीर देण्यासाठी, पेशंटला धीर देण्यासाठी आणि त्यांना घरचं जेवण मिळावं यासाठी मानिनीने बारा वर्ष प्रत्येक सदस्यांनी दोन डबे रोज दिलेले आहेत. त्यानंतर आठ मार्च हा महिला दिन पण आम्ही काय करतो, वेगवेगळ्या वस्त्यांवर जाऊन साजरा करतो. संस्कृतीचे जतन आणि संवर्धन व्हावे यासाठी गोशाळा आणि वेद पाठशाळा यांना भेटी दिल्या, त्यांना देणगी दिली आणि त्यांना प्रोत्साहन पण दिलेलं आहे. त्यानंतर हा जे कार्यक्रम आम्ही कसे करतो, हा कार्यक्रम आम्ही अत्यंत काटेकोरपणे स्वयंशिस्त राखून आणि प्रभावी नियोजनाद्वारे आम्ही हे काम करत असतो. मानिनीचा तिळगुळ समारंभ हा लातूरकरांच्या चर्चेचा आणि कौतुकाचा विषय आहे. तर कोविड काळामध्ये आम्ही स्तोत्रपठण चालू केलेलं होतं, ते स्तोत्रपठण आम्ही आज तागायत चालू ठेवलेलं आहे. आता आम्ही दोन तीन मंदिरं अशी निवडली आहेत की त्या मंदिरामध्ये आम्ही दर मंगळवारी स्तोत्रपठण करत असतो आणि ह्या स्तोत्रपठणाची गरज पुढील पिढीला देखील आहे, म्हणून आम्ही फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यापासून लहान मुलांसाठी सुद्धा ऑनलाईन स्तोत्रपठण आम्ही सुरू करणार आहोत. कारण हे स्तोत्रपठण हे सगळे संस्कृतमध्ये आहे आणि संस्कृत ही सगळ्या भाषांची जननी आहे आणि त्यामुळे संस्कृत उच्चार करत असताना जिभेचा व्यायाम होतो आणि मेंदू तीक्ष्ण होतो, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. मानिनीची कपडा बँक पण आहे. आम्ही कपडे गोळा करून ते वेगवेगळ्या गरजू वस्त्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम मानिनी करते. तसेच आजचा जो कार्यक्रम आहे तो पण कार्यक्रम वैभवशाली भारताचे भारताची वाटचाल असा आहे. कारण आम्ही चार भागामध्ये आम्ही त्याचं हे केलेलं आहे. पहिल्या भागामध्ये वैभवशाली भारत पूर्वी कसा होता, त्यानंतर दाखवले परकीयांचं आक्रमण झाल्यानंतरचा, त्यानंतर संत, समाजसेवक आणि क्रांतिकारक यांनी समाजाला थोडं थोडं पाठबळ नेऊन पुढे नेलेला भारत, आणि स्वातंत्र्यानंतर आत्ता जो बनतोय विश्वगुरु बनण्याच्या मार्गावर असलेला भारत आम्ही स्टेजवर दाखवलेला आहे. तसंच राष्ट्रसंपन्न होण्यासाठी हे तर केले सगळ्यांनीच, पण मी आज काय केलं पाहिजे ही सुद्धा आम्ही इथं या प्रदर्शनीच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. कारण सगळ्यांच्या मनात राष्ट्रभक्ती निर्माण व्हावी हा या मागचा उद्देश आहे. अस-, असून असे अनेक कार्यक्रम देखील करण्यास मानिनी समर्पित आहे. धन्यवाद.
जेव्हा मला पहिल्यांदा आयाचित वहिनींनी असं सांगितलं की तुला हा विषय मांडायला यायचंय, तेव्हा मला असं वाटलं होतं की ठीक आहे, आपण नेहमी संघाच्या शाखेवर शाळेमध्ये वगैरे भाषणं केलेली आहेत, बौद्धिक दिलेलं आहे, त्यामुळं आपल्याला आणि भारताचा वैभवशाली वाटचाल, भारताची वैभवशाली वाटचाल हाच विषय आहे, त्यामुळं बोलणं खूप सोपं होईल असं मला वाटलं. पण जसं हळूहळू या कार्यक्रमाची व्याप्ती आणि त्याचा दर्जा या दोन्ही गोष्टी माझ्या लक्षात येत गेल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे खूप मोठं अवघड काम आपल्यावर सहजपणानं टाकलेलं आहे, विश्वासानं टाकलेलं आहे. आत्ता या महिला मंडळाच्या गेल्या वर्षभरातल्या आणि अनेक वर्षातल्या उपक्रमांची सगळी माहिती सांगितली गेली. हे करत असताना एखाद्या समाजाची काळजी करणाऱ्या, समाजामध्ये जे आपल्याला अपेक्षित परिवर्तन आहे ते परिवर्तन करणाऱ्या जबाबदार नागरिकांनी, महिला नागरिकांनी जो विचार करायला पाहिजे तो सगळा विचार आपण सर्वजण करत आहात हे लक्षात. म्हणजे कुटुंबाकरता जे काम झालं, पर्यावरणाकरता जे काम झालं, वस्ती संपर्कातून जे काम झालं, देशभक्तीच्या सैनिकांच्या संबंधातून जे काम झालं, ही सगळी कामं ही एका दृष्टीने प्रेरित होऊन, एक हेतू मनात धरून या अशा एकत्रीकरणाची आपल्या धर्मात खूप जुनी परंपरा आहे, सवय आहे.
अध्यात्म, शिक्षण, पर्यावरण, शेती सगळ्या ह्याच्यामध्ये सगळं हा कसा निघत होता आणि कसं आहे तर दृश्य स्वरूपात काही दाखवले आणि अर्थव्यवस्था कशी होती, लष्करी सामग्री कसं होतं, शहर कशी होती, शास्त्र आणि विज्ञान कसं होतं, कला स्थापत्य कला कशी होती, मंदिरं कसं, सगळं सगळं त्याच्यामध्ये दाखवलं. महिलांनी वैभवशाली भारताचं चित्र आहे. पंचवीस वर्ष झाले आम्ही हा तिळगुळ समारंभ करतोय, हळदी कुंकू म्हणत नाहीत, सगळ्यांनी यायचं. यावेळेस आम्ही कुटुंबाला आमंत्रित केलेलं आहे, कारण हे सगळं भारताची धरोहर आहे आणि भारताला जर विश्वगुरुपदी न्यायचं असेल तर सगळ्यांनीच त्याच्यामध्ये हातभार लावायचा आहे. म्हणून सगळ्यांना यावेळेस पुरुष महिला घरातले सगळ्या कुटुंबियांनी तिळगुळ समारंभाला यायचं आहे. हा म्हणजे व्यापाराच्या क्षेत्रामध्ये पण कशात मसाल्याचा पदार्थाचा व्यापार होता, रेशमी कपडे, सुती कपडे, आणि असं सगळं असेल तर आपण असं म्हणत होत की पूर्वी सोन्याचा धूर निघत होता, तर त्याच पद्धतीने आपल्याला आता नेऊन ठेवायचं आहे भारताला.
हे सगळं होतं वैभव, पण आपण विसरलोय कारण आपल्यावर आक्रमण झाले परकीयांचं आणि यवनांचं, आणि त्या आक्रमणामध्ये आपले गुरुकुल, शिक्षण पद्धती, मंदिर आणि महिला यांच्यावर अत्याचार झालेत. हे सगळं नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय, कारण आपली ही धरोहर आहे आणि ते सगळं नष्ट केलंय. त्याचं थोडंसं चित्र जे उद्ध्वस्त झालेला भारत आहे तर त्याचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अगदी एवढंच नाही तर महिलांनी अनेक हजारो लाखो महिलांनी जौहार केलाय आणि आपलं अत्याचारापासून रक्षण करण्यासाठी ते केलेलं आहे. तर हा सगळा अत्याचार जरी असलेला असेल, झालेला असेल तरी भारत पर पुढे उभा टाकलाय, तर ते पुढे दाखवलेलं आहे.
आवश्यक असणारी थीम.
आपले संत आहेत, समाज सुधारक आहेत, क्रांतिकारक आहेत, शिवाजी महाराज आहेत, सगळ्या जणांनी मिळून जे थोडं काम जागृत भारताचं केलेलं आहे त्याच्यामुळे आत्ता आपण टिकून आहोत. तर हा वारसा आपल्याला ह्यांनी दिलेला वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे, म्हणून हे सगळं जागृत झालेला भारत आहे. आणि आपल्याला विश्वगुरुपदी जायचं असेल तर यांचं सगळं शिकवणीचं आपल्याला घ्यायचं आहे. आता या दृष्टीनंच भारताची वाटचाल चालू आहे, ते विकसित भारताची वाटचाल सुरू आहे. जे मोठे प्रकल्प झालेले आहेत तर ते इथं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. जिथं आपले अध्यात्म आहे, शिक्षण आहे, तंत्रज्ञान आहे, या सगळ्या क्षेत्रामध्ये भारत आता अग्रेसर आहे, झालेला आहे आणि होतही आहे. तर त्याचं थोडंसं चित्र
वेगळं काही बोललं पाहिजे असं काही नाही, सगळं सगळं तुमच्यामध्ये आलंय.
<laughs> जर आपल्याला ते भारत जगामध्ये
ते जरी जरी नुसतं बारकाईने पाहिलं तरी सगळं लक्षात येऊ शकतं.
पाहिलं तरी सगळं आहे. म्हणून आपण म्हटलंय की विकसित भारताची वाटचाल आहे, आपल्याला तेजस्वी भारताकडे जायचं आहे आणि विश्वगुरुपदी भारताला बसवायचं असेल तर जे काही केलेलं असेल, अध्यात्म असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान असेल, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आत्ताचा कुंभमेळा जो आहे तो भारतीयांचं एक श्रद्धास्थान आहे, ते पण दाखवलेलं आहे. राम मंदिर हे पण तसंच आहे, पाचशे वर्षाची आपली आपला कलंक धुतलेला आहे, इस्रोनी केलेली कामगिरी आहे. अगदी कोरोनाच्या काळामध्ये आपण जगाला सगळं दिशा दिलेली आहे, सगळं पुरवलेलं आहे. हे सगळं थोडक्यात दाखवण्याचं, जेव्हा म्हणून तो अखंड भारत जो आहे आपल्या स्वप्नातला तो आपल्याला दाखवायचा आहे, म्हणून तिथं अखंड भारताचा नकाशा.
आणि हे सगळं महिलांनी आकलन मध्ये केलेलं आहे, बाहेर काही नाही.
अभ्यास करून हा
त्यातला दोन्ही तिन्ही विषय आहेत. एक तर कंटेंट जनरेशन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तर त्याच्यानुसार त्या गोष्टी सगळ्या तयार करणे.
काही गोष्टी प्रदर्शनीच्या रूपात मांडल्या तर त्या लोकांना लवकर लक्षात येतात, आणि कारण सगळ्यांनाच वाचनाची आवड असेल किंवा वाचतील असं नाही, समोर जे दिसल त्याच्यावरून लक्षात येईल. काही जणांना अभ्यास आहे तर ते वाचतील, पण दोन्ही प्रकारे चिंतन झालेलं आहे. मग हे सगळं जरी असेल तरी मी स्वतः कुटुंबातली महिला मी काय करू शकते, मी पुरुष असेल कुटुंबातल्या व्यक्तीने काय करायचंय, तर भारताच्या उज्ज्वल आणि सुरक्षित भविष्यासाठी मला काय काय करता येईल, तर ह्याच्यातलं एका ठिकाणी जरी आपण छोटीशी कृती केली तर भारत अग्रेसर राहील असं वाटते. म्हणून मग ते तसं तिथं दाखवलं की आपल्याला काय करता येईल.
मी दाराचे माझा निघणार नाही बरं का.
<laughs> वहिनी तुम्ही उभा घ्या. पाठ पाठवतो हा सगळं.
द्या तुमच्या
डोळे बंद झाले तर बघ एकदा.
नाही नाही पुन्हा परत काढा.
चला नमस्कार. छान सुंदर झाले.
मिस्त्री.
आलं कीच कार्यक्रम सुरू झाला लगेच.